आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारातील स्पेशल शेतकऱ्यांच्या बैल जोड्या दाखवणार आहे. आपण शेतकऱ्यांच्या पट्ट्यात आलेलो आहे आणि संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
भाड़ा लगा के साठ हजार की.
हो, कोणाची? काय सांगताय? काय किंमत आहे? एक लाख चाळीस हजार रुपये. दाताला कसे? चार चार आहे का? कामाला चालू आहे का? टांग्याला चालू आहे का? काय होईल फायनल यांची? शेवट काय होतील शेवट? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मालक तिकडे गेलाय का? बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचे वासरं बैल आलेले बाजारामध्ये. भाऊ, काय सांगताय जोडीचे? एक लाख रुपये. दाताला कशी? दाताला चार चार आहे का? कामाला चालू आहे का? सगळ्या कामाची बोली का? कोण गावचे आपण? नाव काय आपलं? काय होईल यांचे फायनल? हा, नव्वद हजार रुपये फायनल होऊन जातील. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. बघू शकता, ही जोड घ्यायची असेल भाऊ संपर्क करा. दाताला कसे बोलले? दाताला चार चार दात आहे मित्रांनो. जोडी बघा, शेतकऱ्याची जोडी आहे. एकच नंबर जोडी मित्रांनो, बघू शकता. कुठेही हाकला. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आलेले आहे. बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. भाऊ, काय सांगतो वासरांचे? पन्नास हजार. दाताला कसं आहे? सहा दात आहे का? कुठले आपण? वागल्याचे आहे का? काय होतील द्या घ्यायचे याचे? पंचेचाळीस हजार रुपये द्या घ्यायचे होऊन जातील मित्रांनो, बघू शकता. हो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number? हा हा बघू शकता, घ्यायचा असेल तर भाऊला संपर्क करा मित्रांनो. काय सांगताय जोडीचे? जोडीचे काय सांगताय? सत्तर हजार. कोण गावचे आपण? लासूरचे आहे का? लासूर स्टेशनचा बाजार कसा आहे? चांगला आहे का? कसा वाटला आपला चाळीसगावचा बाजार? कसा, मंद आहे का चांगला आहे? मंद आहे, मंद आहे. काय सांगताय याचे जोडीचे? काय सांगता? दाताला कशी?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात आहे. कामाची पूर्ण बोली का? सगळ्या कामाची बोली मित्रांनो. कुठेही हाकलायचे बघू शकता. एकच नंबर जोडी आहे.
आपण व्यापारी का शेतकरी? व्यापारी का? बघू शकता, कामाला पूर्ण चालू आहे. भाऊला कॉल करा मित्रांनो, अशी जोडी खरेदी करा. हो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रोहित शिरसाट, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच अठ्ठेचाळीस बावन्न ब्याऐंशी.
लासूरचे आहे का आपण? बघू शकता मित्रांनो, भाऊला कॉल करा. एकच नंबर अशी जोडी आहे. पहा मित्रांनो, शेतकऱ्याच्या जोड्या आहे संपूर्ण. हो, काय सांगतोय?
जोडीचे पासष्ट आहे.
जोडीचे पासष्ट हजार. वड ना जोडीला. चाळीस सांगायचे, पस्तीसला द्यायचे का?
चार चार जाते.
कामाला कुठं हाकलायचे का?
गाडी वक्कर क्लिअर आहे.
क्लिअर आहे का एकदम? बघू शकता, गाडी वखरची बोली राहील.
समजा कामले चालू आहे.
पस्तीस पस्तीसला जोडी, पस्तीस हजारला जोडी देऊन टाकायची.
सांगायचे चाळीस, पस्तीस ला द्यायची.
कोण गावचे आपण? पिंपरखेडचे. नाव काय?
गुलाब दिलावर खान.
गुलाब दिलावर खान. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव बारा बत्तीस ब्याऐंशी एकवीस एकवीस.
हा, बत्तीस ब्याऐंशी एकवीस. बघू शकता, फक्त पस्तीस हजार रुपये किंमत सांगितली जोडीची. घ्यायची असेल तर भाऊला संपर्क करा मित्रांनो. एकच नंबर जोडी, पस्तीस हजार रुपये फायनल सांगताय. अशा प्रकारच्या जोड्या काय सांगताय भाऊ? यांचे सांगायला पन्नास हजार जोडीचे का? गावरान आहे, पूर्ण कामाला चालू. आणि याचं काय सांगता? याचं काय सांगता? कामाला एक पूर्ण आहे का? याचे काय सांगितले? एक्केचाळीस हजार रुपये. आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
नव्वद बावीस शहाण्णव सत्तर चौसष्ट.
बघू शकता मित्रांनो, भाऊला कॉल करा, जोड्या खरेदी करा मित्रांनो. अशा प्रकारचा बाजार आजचा भरलेला आहे. आपलाच आहे का? घेतला का आपण? कितीला घेतला? पन्नास हजार रुपयाला घेतलेला आहे सिंगल. बघू शकता मित्रांनो. मारतो तो हा. टांग्याचा आहे का?
टांग्याच आहे तू.
इकायचा आहे का?
हा, एकाच आहे ना.
काय सांगता याचे तुम्ही?
त्याचे साठ हजार सांग.
पन्नासला घेतला आपण, साठ हजार सांगताय. हिशोबाने देऊन टाकू दोन पाच हजार ना पेव.
चालेल.
बघू शकता. आपला सांगा मोबाईल नंबर सांगा, आपलं नाव.
या सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या झिरो तीन एकावन्न त्र्याऐंशी.
हा, नाव काय आपलं?
अमीर शेख.
आमिर शेख. बघू शकता, अशा प्रकारचा आजचा बाजार भरलेला आहे.
या इकडे अजून.
बघू शकता मित्रांनो. हा, अजून आहे का? हे आहे का?
हा,
काय सांगताय?
यांचे सत्तर हजार.
या जोडीचे सत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. बघू शकता.
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे का?
हा, कुठं बी हाकला गाडी वक्करला कुठं बी.
कुठे हाकलायचे का? गाडी वखरची बोली, कामाला कुठे हाकलून घ्या.
हो,
बघू शकता मित्रांनो. काय सांगता किंमत?
सत्तर हजार कमी जास्त करून घेऊ.
सत्तर हजार. कमी जास्त करून टाकू. सत्तर हजार रुपये किंमत आहे, कमी जास्त व्यवहारात करून टाकू मित्रांनो. एकच नंबर जोडी. दाताला कशी?
दोन चार.
दोन दात चार दात. कोण गावचे बैल आहे?
पिंपरखेड.
पिंपरखेड. परत सांगा आपला मोबाईल नंबर.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन एक्कावन्न त्र्याऐंशी.
नाव काय?
अमीर शेख.
आमिर शेख. भाऊ धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहे. आजचा बाजार मंद आहे मित्रांनो. काय सांगताय हो? काय सांगताय किंमत?
त्यांची किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये का? दाताला कसे? दाताला कसे?
चार आहे ना.
हा चार दाते मित्रांनो, इकडचा दोन दाते.
होईल फक्त आम्ही पंचावन्न हजार किंमत सांगितली.
हा का? आता यांची फायनल काय सांगताय तुम्ही? ऐंशी हजार रुपयाला देऊन टाकायचे. स्पेशल टांग्यासाठी आ, कामाला हाकलेले का नाही? नाही का? कामाची बोली नाही का? बघू शकता, टांग्याची बोली बघू शकता. कॉल कॉल करा. हो, आपला नंबर सांगा.
ऐंशी दहा चाळीस पासष्ट तेवीस.
नाव काय?
साहेब ड्रायव्हर.
कोण गावचे? येवल्याचे का? बघू शकता, आपलंच आहे का? बघू शकता. जोडी गाव. काय सांगताय? काय सांगताय? एक्कावन्न हजार रुपये किंमत आहे. अं, पूर्ण आहे का दाताला? दाताला पूर्ण आहे. कामाची बोली का पूर्ण? सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. Mobile number. हा हा हा. कोण गावचे आपण?
पन्नास मध्ये ना मग मारा.
उगाव, तालुका चांदवड. बघू शकता, घ्यायचा असेल तर भाऊ संपर्क करा मित्रांनो. सगळ्या कामाला चालू आहे, दाताला पूर्ण आहे मित्रांनो. हो, काय सांगताय? पस्तीस हजार रुपये. काय होईल शेवट? एकतीस हजार. एकतीस हजार रुपये द्यायचा आहे मित्रांनो. बघू शकता, सिंगल आहे. सांगा आपलं नाव आणि mobile number. Mobile number mobile number सांगा. कोण गावचे? शिरसगाव, तालुका येवला. बघू शकता, भाऊला कॉल करा. अशा प्रकारच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहे. हो, काय सांगतोय वासराचे?
एकावन्न हजार रुपये.
सांगायला एक्कावन्न हजार आहे का? काय होईल द्या घ्यायचे? गिराय का होय का? ऑफर काय सांगा? एक्कावन्न हजार.
ऑफर एकावन्न हजार.
पूर्ण आहे का दाताला?
हो, सहा ते सहा.
आणि बोली काय राहील त्याची?
गाडी वखराची.
गाडी वखराची बोली. कुठं या टांग्याला पण चालेल.
चालला तर चालले.
कुठं हाकलायचा का? बघू शकता, आवताची पूर्ण बोली राहील, कामाची गरीब आहे एकदम. हो, एक्कावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे.
बाई माणसाची गॅरंटी. कमी.
दोन पाच हजाराचा मानपान करून टाकू आपण. सांगा आपलं मो नाव आणि मोबाईल नंबर.
नाव नितीन आगोने.
हा
नंबर सत्याहत्तर सदुसष्ट झिरो आठ अकरा चौऱ्याऐंशी.
हा बघू शकता भाऊला. परत नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो आठ
हा बघू शकता, भाऊला संपर्क करा. किती किती आणले होते आज? चार आणले होते का? एकच राहिला आता. पाहू शकता मित्रांनो, एकदम ऍक्टिव्ह आहे, कामाला पूर्ण हाकलून घ्या, कुठं पण हाकला. उगा सांगताय? सांगायला नव्वद हजार. दाताला कसे? चार दात, सहा दात. कोण गावचे? आंबा दांडा. कुठं आला? असं आहे का घाटावर? यांची काय सांगता फायनल? पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय जोडीची. बघू शकता, पंच्याहत्तर हजार सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. दाताला कसे? चार दात, सहा दात. सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर. परत सांगा नंबर. हा, कोण गावचे आपण? आंबा तांडा. बघू शकता, घ्यायचे असेल तर भाऊला संपर्क करा. अशा प्रकारच्या जोड्या बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड्या शेतकऱ्यांच्या आलेल्या आहे. व्यवहार चालू आहे मित्रांनो इथं,
नाही नाही,
या जोडीचा व्यवहार चालू आहे, बघू शकता.
तुम्ही टेप्यावर या, मी टेप्यावर देईल तुम्हाला. वस्तू पाहून घ्या, वस्तू
युट्यूब नको लावू.
कवर
अरे आम्हाला बी नाही भेटणार ना काका एवढं स्वस्त, आम्हाला बी कुठं भेटेल? तर तुम्ही हिशोबाने मागा. अरे एक्क्याण्णव हजार रुपयाला जाऊ द्या, माझे पंच्याण्णव कोटे.
नाही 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 नाही,
हा
बरं काका, तुम्ही आता या ना लाईन वाले, हे घ्या, जा तिकडे काटपीचा बायचा नाही नाही रुपये बोललो ना तो कोठा ते बी.
ते आम्हाला नाही कळत हो, ते आम्हाला नाही कळत, आम्हाला मोबाईल चालत.
बरं याला पोचा नाही. बरं या पैशाला करायचं यावर म्हणून मग येत द्यायचं का मग? दन आहे सोन आहे.
शिक्का आहे, शिक्का.
हा तुम्ही लय पारखवाले.
अरे बाप नाही तेवढी. अरे एक चार होता सहा होता.
हा जशी मामा माझी जोड आहे का तशी भाऊ भाऊची जोड आहे. प्रामाणिक. हा
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
याला कोचा नाही ना, याला कोचा नाही, याला कोचा नाही. आपण
हे काय ऐकून घे.
नाही नाही, घ्या घ्या घ्या, आनंदाने घ्या. मग त्यांना बी हाकला, त्यांना बी हाकला काका, आणि यांना बी हाकला, यांना बी हाकला आणि यांना बी हाकला. अरे बोला टपकन बोला. हा ऐकलं मी, ऐकलं तुम्हाला, बोललो ना मी लाईनवाले म्हणून. बोललो काका, कोचा नाही. हा कोचा नाही, न बोलता. हा दंड करके जाकेल मोठ सव्वा लाखाची. हा जेवढी भुके तेवढी मागून घ्या. हाय लाईनवाले लोक म्हणून.
दाताला कसे?
सहा दादा, सहा सहा
सहा सहा आहे का? सहा सहा दहा ते पूर्ण कामाची गॅरंटी.
गाडीवर
गाडी व करकुडे हाकला. व्यवहार चालू आहे.
कामाच्या बाऱ्यात एक रुपया कोचा नाही.
हा उभाटी हाकलायचे.
गाव म्हणजे काय लय विशेष पासष्ट तुम्ही सांगून टाकले.
एकच नंबर जोडी मित्रांनो. कितीपर्यंत मागताय?
आम्हाला हजार पाचशे
म्हणते सत्तर पंच्याहत्तरला मागताय दादा.
असं आहे का?
देणार. हा, तुम्ही आले ना
पाच सांगायची आहे, शेवट पंच्याण्णव हजार रुपये दाम करतोय.
सत्तर पंच्याहत्तर. हा, शेवट
चालू आहे, आम्ही देणार.
हा, पंच्याऐंशीला पहिलं द्यायचे आपल्याला, द्यायचे फायनल.
पंच्याऐंशीला द्यायचे द्यायचे मित्रांनो, द्यायचे पाहिजे.
गाडी वगैरे कंप्लीट.
गाडी वखर कंप्लीट आहे.
काका काका तुझू नका,
मी काय म्हणतो, मी सांगेल तुला. हे बाय,
घ्यायला बी नाही काका आम्हाला. अहो कोणत्या जंगलात भेटल नाही माऊली, नाही पाहुणे नाही काका ते.
जे जाऊ दे, नाव काढून मामा आपलं. अरे मामा, नाव काढायला आपलं जाऊ दे, त्याच्या विरुद्ध सांगू राहिलो मी.
हे माल तर
तुमचा आनंद आहे.
गेला तर माल नाही हा. हे सरळ काम आहे.
चला हे बाय, पावडर नाही आणला,
हा भाऊ आहे का? पावडर सुद्धा नाही.
हे मामा नाही सगळे
बोला मोकळा बोला.
तुला मोकळं सांगून टाकले मी आता.
एक्क्याण्णव देऊ नका.
एक्क्याण्णव नाही.
हा, एक्क्याण्णव देऊ नका. तुम्ही काही बोलले काही बी द्यायचं का? मारायला मोकळं करा. तुम्ही बाजार पाहिला का नाही काका? हे कोणतं आहे? हे का आमचे पैसे काही? हा, दहा वर्ष धडा ना आम्हाला त्या परत हे पहिलं काम करून आम्ही घेऊ,
तो आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
आम्ही घेतो ना परत पहिलं.
मोहन पानकर. मो मोठ्यानं सांग.
त्यांना काही नाही बोललं तर
किती होत्या आज जोड्या? सहा आहे का? दिल्या का काही? व्यवहार चालू आहे.
वस्तू कोणती ती?
अहो काही नाही, तुम्ही आता आहे ना माझ्या बरोबर शेतीगावचे पाहुणे गेले म्हणा. अहो तुमच्या मालेगाव सटाण्याच्या भागात ऐंशी ला नाहीये, नाहीये त्या बाजारामध्ये.
नाही काका, वस्तू ती का मेकअप केलं ना पहिला का ते पुन्हा दोन्ही पण तुम्हाला जर एवढी तुमच्या घराची गॅरंटी घेतो आम्ही दादा.
एकदम कडक देणार ना आपल्याला दोन घंटे, दोन घंटे आकला, दोन घंटे. त्या भाऊच्या वजनाने तुझ्या वजनाने वाकले तरी बैल नाही, नाही.
हा
बघू शकता मित्रांनो, व्यवहार चालू होता, नाही म्हणताय. काय सांगताय हो?
त्यांचे
हा, साठ हजार. कोण गावचे आपण? सांगवीचे आहे का? काय होईल यांची किंमत फायनल? फायनल किंमत काय होईल?
फायनल पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपयाला. दाताला कसे?
दोन दात
दोन दात, आदात. सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विश्व सीताराम चव्हाण, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस अकरा सत्तावीस एक्क्याऐंशी.
हा, शेवट कुठपर्यंत सुटेल?
शेवट पन्नास पर्यंत.
पन्नास हजारला देऊन टाकतील. कॉल करा भाऊला, भेटून जातील मित्रांनो. काय सांगताय? पंच्याऐंशी हजार. कसे आहे, पूर्ण आहे का दादाला? कडदाते. प- किती? पंच्याऐंशी. काय होईल शेवट?
आम्हाला तर
पंच्याहत्तर हजार रुपयाला होऊन जातील मित्रांनो. सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
इकडे काका
हा, कोण गावचे? मोबाईल नंबर सांगा. हा हा पंच्याण्णव बारा. व्यापारी शेतकरी?
हाय झाले लग्न मोडणे जेवण करू बाबा.
शेतकरी. बघू शकता. कोणता चॅनल? मी भूषण सानप. किसान भाई नमस्कार. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा बाजार आहे.
चार भावना नाही घ्या, चार भावना आम्हाला बी भेटत नाही कोणी.
फक्त होता का फक्त तुम्ही जवळचे माणसं आहे म्हणून आम्हाला रोजी निवडून नाही फक्त देणार आहे आम्ही.
फक्त द्यायचे नाही, नाही तुमच्याकडे पाहून द्यायचे मला पहिले.
हा हा आमचं जवळचे जाऊ द्या.
जायचं ना मग आनंदाने जायचं, जायला नाही मग म्हणा खरं सोनं आहे ते.
आमच्याला तर यावर होईल.
पारा घे पारा काम आहे ते.
हा गेले मग यावर नाही होत.
हा पण हळदी झाडी लागलं नाही मोडू.
आता यावरच करतो.
देतो देतो देतो. काय ऐकलं मी? काय ऐकलं मी? आळा व्यवहार करत नाही, मी आळा नाही करत व्यवहार. आपण रेल्वे तिकीट करतो मी. हा मी जाके लोटून सव्वा लाखाची. काय बोललोय मी? लाना भाऊ काय बोलला?
खरं सोनं आहे, खरं.
लाना भाऊ काय बोलला?
हा
लाना भाऊ काय बोलला? मला नाही पडलं तिथं. म्हणजे बोललो मी तुम्हाला, तुमच्या डोक्यात आला तर बरं.
खरी वस्तू आहे ना, खऱ्या वस्तूला पैसे द्यावा लागता.
इथं इथं मग तुम्ही इथं इथं आहे ना तुम्ही. आम- फरक तरी किती, फरक किती आहे? मग हळदी साडी लग्न का मोडता? आम्ही नाही मोडत दादा, आम्हाला मजुरी भेटली आम्ही देऊन देतो हजार पाचशे.
ए,
हा ना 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 सगळं कर दादा.
आम्ही सोडून देतो ना, आम्ही सोडून देतो तिकडे.
आम्हाला लागत दादा, आम्हाला नाही लागत भाऊ.
आम्ही बी कुठून कुठून माल आणतो, आम्हालाही भाडं लागतो.
भाऊ तुमच्यासाठी या बैलांसाठी मी तुमच्या गावाला येईल तिथं. कुठं म्हणता तुम्ही झुपाचा
चितेगाव, चितेगाव,
यांच्या गावाला येतो मी, पण तुम्हाला इथं जवळ झुपून देतो मी.
चितेगाव झुपा हो तुम्ही तुमच्या घरी झुपा ना.
अहो हे पहिला लाख रुपयाचे पहिलं हो, हे पहिला लाख रुपयाचे पहिलं पुन्हा हे पहिलं लाख रुपयाचे. हा ऐकलं ना? हो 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 हो. आणि मी बी जवळ बोलले दादा, मी बी जवळ बोलले.
शिजाडच्याला तुम्ही दुसरं काही, तुम्ही शिजाडच्याला दुसरं काही असं काम नका करू आता. हा जाऊ द्या.
आता गुडघ्यावर पंढरपूर नाही दादा, गुडघ्यावर पंढरपूर नाही, गुडघ्यावर पंढरपूर नाही. दन्नगर घे, दन्नगर घे, गुडघ्यावर नाही पंढरपूर. आणि आमचं कस काढण्यामध्ये बी मजा नाही.
काय म्हणताय?
आपण साडेपाच लावले भाऊ, पंच्याऐंशी हजार रुपये लावून दिले पाहिलं त्यांना,
हा का? <laughs>
हा, बस द्यायचे म्हणून
द्यायचे पाहिलं म्हणून
घ्यायला नाही आम्हाला वस्तू.
द्यायला सहा सात ते
हा.
सहा सहा ते
गाडी वक्कर कंप्लीट,
सोने सोने गॅरंटीचे.
गाडी वखर कंप्लीट आहे.
दहा वर्ष धडा. कशी बी चुपा, कशी बी चुपा, कशी बी असला ते पहिला मी माणसं आले मग
पाणी बाटल दिले. हो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
या विठ्ठल शिंदे अठ्ठ्याऐंशी तीस दोनशे आठ झिरो सात.
हा किती जोड्या असतात दर हप्त्याला आपल्याकडं?
हो, दर जोड्या, दर हप्त्याला चार पाच जोड्या राहतात.
चार पाच जोड्या राहतात.
फुल गॅरंटीची वस्तू भेटणार.
शेतकऱ्याच्या पट्ट्यात असता आपण.
हो, शेतकरी.
बघू शकता मित्रांनो.
पूर्ण गॅरंटीची वस्तू भेटेल, चुकून भेटेल.
हा
झुकल्यानंतर पैसे द्यायचे शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे.
हे पण आपले एक पाच.
काय सांगताय? एक लाख पाच आहे का?
हो.
तुला मजा नाही ना.
काय होईल शेवट? ऐंशी हजार पूर्ण एक दादाला. कामाला प- कुठे हाकलायचे? गाड्या वखर लोखंड्याला कुठे हाकला मित्रांनो, बघू शकता. शेवट का होईल? ऐंशी हजार रुपये. सांगा नाव आणि मोबाईल नंबर तुमचा. नाव काय बोलले?
भावेश मोही, चाळीसगाव.
चाळीसगाव, भावेश भुई. बघू शकता, भाऊला संपर्क करा मित्रांनो, ही जोडी घ्यायची असेल तर. इथलेच प्रॉपर चाळीसगावचे का?
हा
त्या जोडीचा पूर्ण व्यवहारच काढू आपण मित्रांनो, बघू शकता.
तुम्हाला लगेच कळन, दूध का दूध पाणी का पाणी. दोन घंटे, दोन घंटे. हा दोन्ही कांदी मग थंडा गरम तुमचा. सोड सोड ना भाऊ, सोड सोड.
बघू शकता, असा आपण आजचा शेतकऱ्याचा पट्ट्यातील आज शेतकऱ्याचा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग भेटू या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.